शाहू महाराजांचं केपी पाटलांनी केलेलं स्वागत आणि त्यानंतर झालेली कारवाई असं
आणि कुठंतरी झालेली कारवाई.
हे बघा, तुम्हाला तुमच्यासमोर सुद्धा ज्या दिवशी आपण प्रसार माध्यमासमोर बोललो होतो, के.पी.
विरोधकांकडून योगायोग नाही आहे.
पाटलांनी घाई गडबडीनं जाऊन असं स्वागत करणं हे वास्तविक संजय मंडलिकांचा आम्ही प्रचार केलेली मंडळी होतो, हे मलाही आवडलं नव्हतं आणि म्हणून त्या भावना मी तीव्र शब्दामध्ये के.पी. पाटील यांच्याजवळ बोलून दाखवलेल्या होत्या. परंतु ही जी कारवाई आहे याचा सुद्धा मी निषेध करतो. तुम्हाला महाविकास आघाडीकडे के.पी. पाटील जात आहेत आणि म्हणून मग त्यांच्या घरावरच तुम्ही इन्कम टॅक्स किंवा ईडी छापा घालायचा हो. 65,000 सभासदांच्या मालकीच्या कारखान्यावर अशा प्रकारची कारवाई करणं हे आम्हाला काय आवडलेलं नाही. आम्ही याचा तीव्र निषेध करतो. के.पी. पाटलाच्या मालकीचा दूधगंगा कारखाना नाही, हा 65,000 सभासदांच्या मालकीचा आहे. राजकारणामध्ये अशा पद्धतीने करून कधी राजकारण यशस्वी होत नाही. या मैदानामध्ये शेवटी पाठ टेकवणं एवढाच पर्याय असतो, ती करण्याची आवश्यकता सोडून असे दुसरे केल्यामुळं सहानुभूती जादा मिळणार के.पी. पाटलांना.
म्हणजे ह्यामागे ज्या पद्धतीनं केपी पाटील महाविकास आघाडीच्या वाटेवर असल्याची चर्चा आहेत आणि म्हणून ही कारवाई झाली असं बोललं जाते, मग ह्या तथ्य आहे म्हणायचं?
आता त्या पद्धतीनंच असं दिसते ना. यापूर्वी सुद्धा 6 महिने लायसन्स अडवलेलं होतं, अनेक हे पद्धत बरोबर नाही, योग्य नाही हे त्या त्यावेळेला, कारण हा सभासदांचा कारखाना सहकारी कारखाना आहे.
सरकारमध्ये तुम्ही आहात, सरकारमध्ये तुम्ही आहात, मग या विषयाबद्दल तुम्ही काही वरिष्ठांशी
मुस्लिमांच्या नव्या नोंदी देखील सापडत आहेत. जरांगे पाटील म्हणतात की
नाही, मी त्या मंत्री महोदयाशी बोलेन.
बोलणार आहात का? कारण
वास्तविक अशा सहकारी कारखान्याला घालणं बरोबर नाही. तुम्हाला व्यक्तिगत काय कारवाई करायचं तर के.पी. पाटलावर करावी ना, आपल्या विरोधकावर करायचं असेल तर आपण करू शकता, परंतु अशा पद्धतीने योग्य नाही. कारण त्या कारखान्याचा मी घटक आहे, नेता आहे मी.
मुस्लिमांच्या नव्या नोंदी,
कुणी एका नेत्याचं ऐकून ही कारवाई झाली असं वाटतं.
नाही, मला काय कुणी सांगितलं मला माहिती नाही, परंतु उत्पादन शुल्क खात्याने ज्या घाईगडबडीने घातलेल्या आहे त्यामध्ये संशयाला जागा आहे.
मुस्लिमांच्या नव्या नोंदी मिळून येत आहेत, त्यांना सुद्धा आरक्षण मिळावं असं जरांगेंची भूमिका आहे.
अनिल परबांनी आता एक सचिवांना पत्र दिलेलं आहे. त्या पत्रात ते असं म्हणतात की मुंबईतले
सरकारची भूमिका काय आहे त्याच्यात?
काय म्हणलं?
मुस्लिमांच्या देखील नव्या नोंदी आढळून येत आहेत, जरांगे म्हणतात त्यांना देखील
कुणबीच्या नोंदी सापडल्या त्यांना देखील आरक्षण
त्यांना देखील आरक्षण दिलं पाहिजे.
आरक्षण मिळावं,
आणि ओबीसीतून आरक्षण मिळावं.
द्यावं.
ओबीसीतून आरक्षण.
नाही, ओबीसीमध्ये अनेक मुस्लिम जाती आहेत, त्यांना आज ओबीसीचं आरक्षण मिळते. आता जरांगेंना नक्की काय म्हणायचं आहे ही मी माहिती घेईन आणि त्यावर वक्तव्य करेन.
साहेब, हद्दवाढीच्या संदर्भात उद्या कोल्हापूर बंदची हाक देण्यात आलेली आहे.
संदर्भात उद्या बंदची हाक देण्यात आलेली आहे.
वास्तविक हद्दवाढीचा प्रश्न हा कोल्हापूर लगतच्या 6 तरी गावांचा सोडवायचं असं पालकमंत्री म्हणून माझी भूमिका होती. माझं आणि मुख्यमंत्री महोदयांची याबद्दल चर्चाही झाली होती, परंतु लोकसभेच्या आचारसंहितेमध्ये राहिलेलं होतं. आता मुख्यमंत्री महोदयाशी पुन्हा बोलून आणि मी आता विधानसभेच्या निवडणुका पुन्हा जवळ येणार असल्यामुळं हा प्रश्न कितपत सुटेल यावर मला सुद्धा म्हणजे मी साशंक आहे.
अजित पवारांनी देखील ठोक
पुढचा मुख्यमंत्री असेल असं नाना पटोले म्हणतात, विश्वास व्यक्त करतायत.
ठीक आहे, अहो ती जनता ठरवेल ना. आता लोकसभेचा आणि विधानसभेमध्ये किती फरक असतो हे अनेक वेळा बघितलेलं आहे आपण. एकेका विधानसभा मतदारसंघामध्ये लाख लाख मताचा फरक असतो आणि विधानसभेत लाख मतानं तो विजयी होतो. म्हणजे 2 लाख मतं जादा मिळतात त्याला, एक काढून 1 लाख जादा. त्यामुळे हे ते वातावरण वेगळं, हे वातावरण वेगळं.